10 वर्षा अगोदर बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या तालुक्याला शासनाकडून 450 कोटी रुपयांचा आराखडा मंजूर झाला. वाढत वाढत तो 1200 कोटी रुपयापर्यंत पोहोचला. शेगावी असलेले संतश्रेष्ठ गजानन महाराज आणि सुंदर असं प्रसिद्ध उद्यान आनंदसागर हे महाराष्ट्रातील प्रत्येकाला संत नगरीमध्ये आकर्षित करीत होतं. हेच जाणून त्यावेळेस अनेक लोकांनी गावाच्या 3-4 किलोमीटर नंतर नवनवीन लेआउट पाडून तेथे प्लॉटच्या विक्रीला सुरुवात केली.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये या अगोदर आपण नेहमीच बातम्या बघितलेल्या आहे की अवैध प्लॉटांची विक्री होत असते, म्हणजेच शासकीय अधिकाऱ्यांच्या संगणमताने एका व्यक्तीचे प्लॉट हे दुसऱ्या व्यक्तीला विकले जात असतात. परंतु इथं एक नवीन प्रकार आणखी दिसून येऊन राहिलो शेगाव तालुक्यामध्ये. जी शासकीय संपत्ती आहे, खनिज संपत्ती, इथं आपण पाहू शकता रात्रीच्या वेळेला खेळ चालतो आणि रात्रीच्याच वेळेला JCBनं संपूर्णपणे खोदकाम केल्या जाते. आणि इथं आपण पाहू शकता की JCBचे कसे पंजे लागलेले आहे प्रत्येक जागेवर, परंतु हे कोणाच्या अधिपत्याखाली होत आहे? शासकीय अधिकारी जर का म्हटलं तर याच्यात जे जिल्हाधिकारी आहेत, SDO आहेत, तहसीलदार आहेत आणि या माध्यमातून जे बाकीचे मंडळ अधिकारी, हा जो शासनाचा महसूल त्यांच्या डोळ्यासमोर चोरल्या जात आहे, ही व्यक्ती कोण, या लोकांवर काय कारवाई होईल की आता वरचे अधिकारी या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात हे पाहणं खूप मोठं गरजेचं राहील. कॅमेरा पर्सन समीर देशमुखसोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
लोकांनी सुद्धा याला चांगला प्रतिसाद देत गावापासून दूर का असेना परंतु संतनगरीत आपलं एखादं छोटंसं घर असावं याचा विचार करीत संतनगरीमध्ये प्लॉट घेतले. आज या लेआउटकडे बघितल्यानंतर कदाचितच कोणाला समजू शकेल इथे आपला प्लॉट आहे की नाही. कारण काय तर मागील 2 वर्षात अवैध उत्खनन चोरांनी या संपूर्ण जागेचे उत्खनन करून जो मुरुम असतो तो चोरून विकलेला आहे. एवढेच नव्हे तर याच्या आजूबाजूला असलेली शासकीय जमीन ही सुद्धा कदाचित अधिकाऱ्यांच्या संगनमतानेच म्हणजेच अधिकाऱ्यांचे खिसे गरम करून अफाट प्रकारे अवैध उत्खनन करून शासनाच्या संपत्तीची अतोनात चोरी केलेली दिसते. आजही हा गोरखधंदा चांगलाच बहरलेला आहे. या संपूर्ण चोरीमध्ये किती अधिकाऱ्यांचे हात ओले झाले हे सांगणे कठीण आहे. आता यावर शासनाचे वरिष्ठ अधिकारी काय करतात हे पाहणे गरजेचे राहील. पण शासकीय संपत्तीची एवढी मोठी चोरी कोणीही एकटा व्यक्ती करू शकत नाही हे मात्र नक्की. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.